विकतच्या एक प्लेट सोयाबीन चिलीच्या किमतीत जर घरातच अगदी परातभर soyabeanchilli बनवून मनसोक्त खाता येईल, मुलं तर अगदी आवडीने खातील. हॉटेल स्टाईल आज आपण चमचमीत अशी soyabeanchilli बनवणार आहोत. पटकन तयार होणारा चमचमीत एखादा पदार्थ जर तुम्हाला खावासा वाटत असेल तर ही रेसिपी जरूर ट्राय करा. यासाठी एक वाटी सोयाबीनच्या वड्या घेतलेल्या आहेत, ज्याला soyachuanks म्हणतात. तर या मोठ्या आकारातल्या आहेत आणि वजनी प्रमाणात बघाल तर 200 ग्राम. तुमच्याकडे लहान आकारातले soyachuanks असतील ते वापरले तरीही चालेल. पाणी मात्र गरम वापरलं, थोडंसं गरम पाणी यामध्ये घालून ह्या सोयाबीनच्या वड्या भिजत ठेवायच्या. तर सोयाबीनच्या वड्या पूर्ण भिजेल इतपत यामध्ये पाणी घालायचं. त्यानंतर पाव चमचा मीठ घालायचं. यावर झाकण ठेवून 10 मिनटं हे भिजत ठेवूया, कारण आपण कोमट पाण्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे या वड्या लवकर भिजल्या जातात. मीठ घातल्यामुळे त्याची चव छान लागते, बेचव अशा वड्या लागत नाही, म्हणून थोडंसं मीठ घालायचं. आणि वडी बघाल तर आतपर्यंत व्यवस्थित भिजली गेलेली आहे. त्यानंतर हाताने व्यवस्थित प्रेस करून यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. सोयाबीन वडीमध्ये जर पाणी राहिलं तर तळल्यानंतर त्या फार तेलकट होतात, म्हणून सगळं पाणी निथळून घ्यायचं. अर्धा चमचा मीठ, 1 चमचा घातला आहे लाल तिखट, जे आपण रोजच्या जेवणासाठी वापरतो तेच, किंवा मग काश्मीरी लाल तिखटही वापरू शकता. 2 चमचे आलं लसणाची पेस्ट घालून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे मसाले वडीला व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत, म्हणजे आतपर्यंत चांगले मुरले जातात आणि सोयाबीन वडी खायला अप्रतिम लागते. बऱ्याच वेळा वडीच्या आतमध्ये जर मसाले मुरले गेले नाही तर ते खायला चांगले लागत नाही. अर्धा चमचा घातला आहे काळी मिरी पावडर, 2 चमचे घालायचं डार्क soya सॉस. चायनीज पदार्थ आहे म्हटलं तर हे सॉसेस घालणं गरजेचं आहे. त्यानंतर यामध्ये 2 चमचे रेड चिली सॉस घालून घेतला. 2 चमचे रेड चिली सॉस आणि लगेचच त्यामध्ये 2 चमचे टोमॅटो केचप घालायचं. आता आपण इथे कोणतंही अजिनोमोटो किंवा ॲरोमॅटिक पावडर वापरलेली नाही. अगदी साध्या घरामध्ये जे उपलब्ध सॉसेस आहे त्याचा वापर करून ही soyabeanchilli बनवायची. वडीला छान लालसर रंग यावा म्हणून पाव चमचा इथे मी खाण्याचा लाल रंग वापरला. रंग घालणं अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तरच घाला, नाही घातला तरीही चालेल. आता मात्र हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. वड्या वरतून छान कुरकुरीत व्हाव्यात यासाठी अर्धा कप कॉर्नफ्लोअर घालायचं आणि अर्धा कप घातलेला आहे मैदा. दोन्हीही पदार्थ समप्रमाणात घालून ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामुळे वड्या आतून छान सॉफ्ट आणि वरतून एकदम छान कुरकुरीत होतात, खायलाही अप्रतिम लागतात. आता हे चांगलं मिक्स करत असताना पाणी मात्र घालायचं नाही, हाताने आधी हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. वड्या ओलसर आहेत, बरेचसे सॉसेस त्यामध्ये घातले त्यामुळे त्या ओलसरपणामध्ये हे चांगलं कोटिंग तयार होतं. पाणी लागलं तरच घालायचं. तर इथे बघाल तर 1 ते 2 चमचे पाणी मी वापरलं, कारण हे कोटिंग व्यवस्थित वडीला व्हावं, वडीमध्ये हा सगळा मसाला मुरला जावा यासाठी फक्त 2 चमचे पाणी घालून चांगलं मिक्स करून घेतलं. खूप पाणी घालायचं नाही किंवा खूप जास्त घट्टसर वाटत असेल तरच पाणी घालायचं. आता वडीचं हे मिश्रण तयार झालं. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि गॅस मोठ्या आचेवर ठेवायचा आणि लगेचच वड्या तळून घ्यायच्या आहेत.
वड्या तळताना तेल कडकडीत गरम करून घ्यायचं. गॅस मोठ्या आचेवर ठेवून कढईत मावेल एवढ्या वड्या लगेचच तळून घ्यायच्या. गॅस मोठ्या आचेवरच ठेवायचा. कमी किंवा मध्यम आचेवर ठेवून जर वड्या तळाल तर त्या आतून फार तेलकट होतात. वडी तळताना ही काळजी जरूर घ्या, म्हणजे छान अशा वरतून कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट वड्या तळल्या जातील. तळण्यासाठी 2 ते 3 मिनिटं लागतात, यापेक्षा जास्त वेळ लागत नाही. अशाच पद्धतीने सगळ्या वड्या तळून घेतलेल्या आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल कडकडीत गरम झालं की गॅस मोठ्या आचेवर ठेवायचा. 3 हिरव्या मिरच्या, 1 कांदा मोठ्या आकारात कापून घ्यायचा आहे. 1 हिरवी शिमला मिरची ती देखील मोठ्या आकारातच कापून घ्यायची आणि मोठ्या आचेवर ठेवून हे अगदी 1 मिनिटासाठी तेलावर चांगलं परतवून घ्यायचं. त्यानंतर 1 चमचा घातला आहे आलं आणि लसणाची पेस्ट किंवा मग आलं लसूण बारीक चिरूनही यामध्ये वापरू शकता. 1 मिनिट हे चांगलं परतवून घेतलं की यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, फक्त भाजीपुरतं. लगेचच आपण ज्या वड्या तळून घेतल्या आहेत त्या घालून घ्यायच्या आहे. गॅस आता मात्र कमी आचेवर ठेवायचा आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. भाज्यांमध्ये वड्या छान अशा मिक्स झाल्या पाहिजे. त्यानंतर राहिलेले मसाले घालायचे, म्हणजे सॉसेस घालायचे. यामध्ये तुम्हाला आवडत असतील त्या भाज्या वापरू शकता किंवा याला जर तुम्हाला फोडणी द्यायची नसेल तर नुसत्याच गरमागरम तळलेल्या या सोयाबीन वड्या देखील खायला अप्रतिम लागतात. 1 चमचा डार्क soya सॉस, 1 चमचा रेड चिली सॉस आणि त्यानंतर 1 चमचा घातला आहे टोमॅटो केचप. 1 मिनिटासाठी आता हे चांगलं मिक्स करून घेतलं. हॉटेलमध्ये असो किंवा गाड्यावर जेव्हा तुम्ही चायनीज पदार्थ खाता त्यामध्ये अजिनोमोटो वापरला जातो, ज्यामुळे त्याची चव वेगळी लागते. पण अजिनोमोटो शरीरासाठी हानिकारक आहे, तो वापरू नये. यासाठीच घरीच अशी चमचमीत काही मिनिटात तयार होणारी ही soyabeanchilli जरूर ट्राय करा. खायला अप्रतिम लागते आणि बनवायला अगदी सोपी आहे. मधल्या वेळेत खाण्यासाठी असो किंवा काहीतरी गरमागरम चटपटीत खावंसं वाटत असेल तर ही रेसिपी मात्र जरूर ट्राय करा. आतून अगदी सॉफ्ट आणि वरतून एकदम कुरकुरीत अशी soyabeanchilli. आजची ही चमचमीत रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.